हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. प्रत्येक महिन्यात एक अशा वर्षभरात बारा आणि ज्या वर्षी अधिक मास असेल त्या वर्षी तेरा चतुर्थी येतात. संकष्टीच्या दिवशी चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. चौसष्ट कलांचा अधिपती, प्रथम पूज्य असलेल्या गणपतीचे अनेक भक्त आहेत. सगळ्यांचे लाडके दैवत म्हणून गणपती बाप्पाला ओळखले जाते. गणेशाची उपासना केल्यामुळे उत्तम बुद्धी प्राप्त होते, संकटापासून मुक्ती मिळते. त्यामुळे अनेक लोक गणपतीची हर तऱ्हेने भक्ती करताना दिसतात. गणपतीचा वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंगळवारी लोक उपवास करतात, गणेशाची पूजा अर्चना करतात. यासोबतच दर महिन्याला येणाऱ्या संकष्टीचे व्रत देखील पाळतात. आता हे व्रत का करतात याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला बघून चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. त्या रागाच्या भरात गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणी पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. गणपतीचा हा शाप ऐकून चंद्र भयभीत झाला व क्षमा करून शाप मागे घ्या असे विनवणी करू लागला. गणपती ऐकत नाही हे जेव्हा चंद्राच्या लक्षात आले तेव्हा चंद्राने मोठे तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतींनी चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णांवर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे व शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. चंद्राने तप करून गणपतीला प्रसन्न करून घेतल्याने चंद्रदर्शनाचे महत्त्व आहे. या दिवशी प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या असे शास्त्र सांगते.